गाडी वगैरे सगळे.
झालं का सगळ्यांचं?
ओके.
आलो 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 आलो.
गाडी वगैरे सगळे.
झालं का सगळ्यांचं?
ओके.
मी किरण वसंतराव चौगले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. दिनांक सोळा आणि सतरा बारा दोन हजार पंचवीस जी नाईट होती, त्या दरम्यान ए पी आय गादेकर अ, रात्री अ, माननीय वरिष्ठ पोली अ, पोलीस अधीक्षक श्री घुगे साहेब, अ, अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच अ, आपले S D P O Shri Pranil Gilda साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम आमच्याकडे नाकाबंदी गांधी चौक या ठिकाणी नाकाबंदी रात्री दोन वाजता आयोजित करण्यात आली होती. त्या दरम्यान एक संशयित वाहन ए पी आय गादेकर व तसेच डी बी टीमला म, संशयितरित्या उभ्या असताना दिस सापडले. त्यामध्ये रेकॉर्डवरचे दोन आरोपी असल्याची त्यांना माहिती मिळाली. त्यांनी लगेच तात्काळ संशयावरून गाडी चेक केली असता त्यांच्याकडे एक पिस्टल, दोन राऊंड असे मिळालेले आहेत. ही अ, कारवाई ही निवडणुकीच्या आचारसंहितेच्या दरम्यान झालेली आहे आणि अ, यामध्ये गाडी, दो पिस्टल आणि दोन राऊंड असे जप्त करून अ, पोलीस स्टेशन अ, मिरज शहर पोलीस स्टेशन येथे अ, गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तीन पंचवीस शस्त्र अधिनियम व बी एन एस तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी दोन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि तपास सुरू आहे.
येतात रिव्हॉल्वर यापूर्वी पण काही म्हणजे याच्यावर यापूर्वीचे पण गुन्हे दाखल आहेत, त्याच्याबाबत काय तपास पोलिसांनी चालू आहे का?
या आरोपी एक दस्तगीर बावा जो आहे त्याच्यावर पूर्वी अ, गुन्हा दाखल आहे. वेपन हवेत अ, एक फायर केला होता, त्याबाबत अ, त्याच्याकडून पिस्टल आणि राऊंड असे जप्त केले होते. त्याबाबतचा गुन्हा देखील यापूर्वी पो- मिरज शहर पोलीस स्टेशनला दाखल आहे. आणि यातील दुसरा जो आरोपी आहे याच्यावर देखील दोन हजार चौदा साली तीनशे दोन I P C खाली गुन्हा दाखल होता.